तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे नास तथा नाना करंदीकर यांनी लिहिलेली आठवण, याचा भाग दुसरा. सर्व शंकाकुशंकांचं निरसन केवळ दृष्टिक्षेपानं करण्याचं सामर्थ्य रमण महर्षींच्या तपस्येत आढळतं. त्याचप्रमाणे स्वामींचं दर्शन अंतरंगाचा ठाव घेणारं, प्रसादयुक्त, पुण्यपावनकारक आहे असं अनेकांच्या प्रत्ययास येतं असं मी ऐकत होतो. त्याचं प्रत्यंतर मला स्वतःला आलं. 1968 नंतर ज्या ज्या ठिकाणी आमच्या तीर्थयात्रा झाल्या त्या प्रत्येक ठिकाणी मला स्वामींचं पवित्र दर्शन घडे. 1968 सालानंतर जे जे कार्य मी हाती घेतलं ते ते स्वामींच्या आशीर्वादानं यशस्वी रीतीनं पार पडलं. दीपलक्ष्मीनं स्वामी स्वरूपानंद विशेषांक काढला, त्यात आत्मतृप्तीची संजीवनी हा लेख मी संजीवनी गाथेवर लिहावा अशी मला स्वामींची आज्ञा झाली. ती त्यांच्या कृपेनं पुरी झाली. स्वामी रामतीर्थ चरित्र, श्री अरविंद चरित्र, अक्कलकोट स्वामी महाराजांचं इंग्रजीत चरित्र लिहिण्याची प्रेरणा स्वामींची. या प्रत्येक वेळी मला स्वामी हाताशी धरून चालवीत आहेत असं वाटत आलं. ही त्यांची माझ्यावर केवढी कृपा. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरोनिया. या संतोक्तीची अनुभूती मला लाभली. त्यामुळं मी पुढच्या जीवनात निर्भय झालो. दोन पुरुषोत्तमांची भेट हा परमपूज्य सरसंघचालक गोळवलकर गुरुजींच्या स्वामी भेटी संबंधीचा लेख मी एका उर्मीनं लिहिला. त्यातील प्रत्येक शब्द स्वामींनी तपासून पसंत केला आणि त्यांच्या स्पर्शानं पुनीत झालेल्या या लेखाला अहोभाग्य लाभलं. तो चिरंजीव ठरला. स्वामींच्या चरित्राच्या दुसऱ्या आवृत्तीत तो समाविष्ट झाला, वंद्य ठरला. ही त्या दोन महापुरुषांचीच कृपा नव्हे का?
स्वामींच्या अलौकिक गुणांवर आधारित त्यांचं परममंगल चरित्र लेखाद्वारे वर्णन करून त्यांच्या चरणी वाङ्मय कुसुमांजली अर्पण करण्याचं भाग्य मला लाभलं. टिळक विद्यापीठाच्या विशेषांकात स्वामी स्वरूपानंदांचे आगळे स्वरूप हा माझा लेख आलेला पाहताच स्वामींचं अंतःकरण आनंदानं भारावलं, कारण याच विद्यापीठाचे ते स्नातक होते. याच विद्यापीठात काही महिने त्यांनी कार्यवाहाचं कार्य तन्मयतेनं करून वाहवा मिळवली होती. दुसरा स्वामींच्या दर्शनाचा योग आला तो 11 डिसेंबर 1970 रोजी दत्त जयंतीच्या सुमारास. आम्ही उभयता पावसला गेलो. शुचिर्भूत होऊन उभयता स्वामींच्या दर्शनास गेलो. आम्ही भेटवस्तू अर्पण करून पुष्प वाहिली. मन प्रसन्न झालं. यावेळी मी लिहिलेलं स्वामी रामतीर्थ चरित्र घेऊन गेलो आणि ते त्यांच्याच चरणी अर्पण केलं. स्वामींनी 11 डिसेंबर रोजी दर्शनाच्या वेळी मला जवळ बसवून घेऊन काही भाग वाचावयास सांगितला आणि काही प्रश्न विचारले. मी काही पृष्ठांचं वाचन केलं आणि प्रश्नांची समर्पक उत्तरं दिली. ती त्यांना पटली आणि प्रसन्न चित्तानं त्यांनी आशीर्वाद देऊन वरदहस्त ठेवला. ह्या चरित्रास ओवीबद्ध आशीर्वाद दिला तो असा: संतांचा सहवास आवडे जीवास, दुणावे उल्हास अंतर्यामी. होता संत भेटी तयांचे संगती, कराव्या एकांती गुजगोष्टी. भक्ती सुधारस सेवूनी यथेष्ट, असावे संतुष्ट आत्मरंगी. स्वामी म्हणे मज हिची एक आस, संतांचा सहवास नित्य घडो. पुढे चरित्र प्रसिद्ध झालं आणि त्याला उत्तम प्रसिद्धी लाभली ती स्वामींच्या कृपेनं. पुण्याच्या नास तथा नाना करंदीकर यांनी लिहिलेल्या या आठवणीचा हा होता भाग दुसरा. उद्याच्या भागात आपण या आठवणीचा भाग तिसरा ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.